मित्रांनो, सध्या माणदेश न्यूजची टीम उभी आहे मुक्काम जाधववाडी, पोस्ट बिजवडी, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी. तुम्ही बघू शकत असाल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बळीराजावरती आसमान कोसळलंय. आसमानी संकटानं बळीराजा घेरलेला असताना आमच्या दुष्काळी मान खटावमध्ये यावर्षी पीक खूप जोमानं आलतं. सुरुवातीचा मान्सूनचा पाऊस सुद्धा आम्हाला चांगल्यापैकी पडला या मान तालुक्यामध्ये, त्यामुळे बळीराजा सुकावला होता. परंतु तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी बाळू रघुनाथ भोसले म्हणून शेतकरी आहेत, ते कांदा पिकावरती रोटर मारतायत. तर तुम्ही बघू शकत असाल रोटर चालताना सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवणार आहेत. त्या अगोदर त्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेऊया. बाळासाहेब, आता हे कुठला कांदा आहे आणि किती दिवस झाले त्या कांद्याला लागण करून?
हळवा कांदा आहे, हळवा.
हळवा. किती दिवस, किती महिने झालेत लावून?
3 महिने होऊन झाले.
तर आता तुम्ही पोटच्या लेकराप्रमाणे जपलेला कांदा, त्याच्यावरती तुम्ही रोटर का फिरवताय?
उत्पादन खर्चच त्याच्यातनं निघत नाही. दर 600-700 रुपये आपण बाजारात नेला तर 300-400 रुपये निघतोय. मजुरीचाच खर्च निघत नाही.
ओके, म्हणजे हे 3 रुपये किलोनं कांदा विकत असल्यामुळं मजुरीचा सुद्धा खर्च निघत नाही, म्हणून तुम्ही याच्यावरती रोटर मारताय.
मजुरीचाच. रोटर मारतोय.
तर आता बऱ्याचशा सरकारी योजना राबवल्या जातात, सरकार आपल्या दारी किंवा कृषी विभागाचं असतं, तर ते संबंधित अधिकारी किंवा सरकार तुम्हाला काय याच्याबद्दल मदत करतंय का?
नाही काय करत मदत.
अजूनपर्यंत कुठलीही मदत केली नाही.
नाही मदत नाही.
आता ह्याच्यापूर्वी जे DAPचं पोतं होतं, म्हणजे सुपलाचं 15-15-0 किंवा 15-15 किंवा 19-19, ते 800-900 रुपयाला मिळत होतं, ते आता 1600-1700 झाले. ह्याच्यावर तुम्हाला काय म्हणायचं, म्हणजे ह्याच्यामुळे काय तुमच्यावर परिणाम होतोय का?
उत्पादन खर्चच निघत नाही ह्याच्यामुळं.
खर्च वाढतोय. तर मित्रांनो, उघडा डोळे बघा नीट, मान खटाव ज्याला दुष्काळी दुष्काळी म्हणून हिनवलं जातं, परंतु वरुण राजाच्या कृपेमध्ये मुळे मान तालुक्यात चांगला पाऊस झाल्यामुळे यावर्षी पीक आहे, परंतु या पिकाला हमी भाव नव्हे, म्हणजे उलटी पट्टी निघते. जर तुम्ही कांदा बाजारात घेऊन गेला, जे शेतकऱ्याला प्लस मध्ये पट्टी निघाय पाहिजे होती ती उलटी पट्टी निघते, काय काय वेळेस तुम्हाला भाडं सुद्धा भरायला लागतंय. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी दाखवण्यासाठी माणदेश न्यूजची टीम तुमच्यापर्यंत येत असते. तर पाहूयात व्हिडिओ विस्तृतपणे. तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी ट्रॅक्टर ड्रायव्हर सुद्धा आहेत. नमस्ते, नाव काय तुमचं?
माझं नाव शंकर जाधव.
शंकरराव, तुम्ही आता बिजवडी विकास सेवा सोसायटीचे चेअरमन आहे, शेतकरी संघटनेचं सुद्धा काम करता. तर आता तुम्ही हा कांद्यावरती रोटर चालवताना तुम्हाला कसं म्हणजे काय व्यथा आहे तुमच्या, काय सांगाल तुम्ही?
नाही, एकदम दुःख वाटतंय कांद्यावर म्हणजे रोटर चालवताना, पण आता नाविलाज आहे. हे भाजप सरकार म्हणजे कांद्याविषयी अजिबात, कांद्याविषयी म्हणण्यापेक्षा शेतकऱ्याविषयी अजिबात त्यांना जाण नाही. आज 1 एकर कांदा आहे बाळासाहेब रघुनाथ भोसले यांचा, त्याच्यावर रोटर मारतोय. दुःख वाटतंय अक्षरशः रोटर मारताना, पण आता नाविलाज आहे. ते म्हणतात काढायला सुद्धा परवडत नाही आता, आणि काढून मार्केटला न्यायला परवडत नाही.
आता शंकरराव, शहरातली लोक बऱ्याच वेळा थोडासा कांद्याचा भाव हजाराच्या वर म्हणजे 10 रुपयाच्या वर गेला तर ते म्हणतात बजेट कोलमडलं, बजेट कोलमडलं, पर डोळ्यातनं पाणी येतंय.
त्याच्यामुळं डोळ्यातनं पाणी येतंय.
तर आता हा शेतकरी कोलमडला जातोय, तर त्या शहरातल्या लोकांना किंवा या व्यवस्थेला काय तुम्ही सांगाल?
काय सांगायचं का, ते सरकारनेच ह्याच्यावर विचार केला पाहिजे ना.
सरकारनंच विचार केला पाहिजे बाबा शेतकऱ्याचा खर्च किती आहे, त्याला उत्पादन किती निघालं पाहिजे. आता अक्षरशः हे कांद्यावर रोटर मारायला चाललाय म्हणजे त्या शेतकऱ्याच्या डोळ्यातनं पाणी येतंय अक्षरशः. 3 महिन्याचा कांदा झालाय, खर्च किती झाला एक एकराला, आणि आता हा रोटर मारून कांदा आता संपवायचं चाललंय दर नसल्यामुळे.
तर बऱ्याच वेळा गृहिणी म्हणतात की आमचं बजेट कोलमडलं कांद्याचा दर वाढल्यानंतर, आता दर कमी झालाय, त्यांना काय आव्हान कराल तुम्ही?
आता आव्हान एवढंच करायचं आहे की आता दर कमी झालाय, कांदा तुम्ही आता साठवण करा, कांदा साठवून ठेवा वर्ष 2 वर्षाचा, ज्यूस करा, ज्यूस साठवून ठेवा आणि तो ज्यूस प्या. शेतकऱ्यांच्या डोळ्यातनं पाणी येऊ द्या, पण तुमचा ज्यूस तुम्हाला लखलाभ हो, एवढंच सांगायचं आहे त्यांना.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल अत्यंत दयनीय अशी अवस्था आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये बळीराजा पावसामुळे संकटात असतानाच बळीराजानं तुम्ही बघू शकत असाल असा एक नंबरच्या कांद्याला या ठिकाणी रोटर मारावा लागतोय. आणि मित्रांनो, आपली 10 रुपयाची नोट हरवली तर आपल्या जीवाला किती हळहळ लागते किंवा ती आपण शोधत असतोय. तर असं आतापर्यंतचा जो हजारो लाखो रुपयाचा खर्च या कांद्यावरती शेतकरी पूर्ण महाराष्ट्रातून करत असतोय आणि त्या अशा कष्टानं पिकवलेल्या कांद्यावरती रोटर मारण्याची वेळ आल्यानंतर शेतकऱ्याची काय मनस्थिती होत असेल याची आपण फक्त कल्पना केलेलीच बरी. तुम्ही बघू शकत असाल भावांनो, माणदेश न्यूज शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी किंवा जे सामाजिक प्रश्न असतात त्याच्याविषयी अपडेट देण्यासाठी आम्ही कायमच मैदानात असतोय. तर त्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व अजून कोणत्या नवीन विषयावरती व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडेल हे कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.